रोग निदान शिबिर आणि तपासण्या आज ग्रामपंचायत पोंधुर्डी या कार्यालयामध्ये अ, पार पडत आहे. तर सगळ्यात आधी अ, संपूर्ण आयोजकांचे मी मनापूर्वक आभार मानते की तुम्ही नागरिकांच्या आणि ग्रामस्थांच्या अ, स्वास्थ्य संदर्भात जनहितार्थात अ, एक उत्तम असा उपक्रम हा राबवलेला आहे, अ, ज्याच्यामुळे नक्कीच ग्रामस्थांना अ, पुरेक अशी माहिती आणि त्याप्रमाणे त्यांच्या रोगाचं निदान अ, अ, आवर्जून होईलच. अ, पण ह्या शिबिराचं जे प्रामुख्याने हेतू आहे ॲनिमिया मुक्त गाव, तर अ, हा हेतू साध्य करत असताना अ, मी डॉक्टरांची परवानगी घेऊन अ, याच्या संदर्भात काही अ, गोष्टी मी तुम्हा सर्वांसोबत अ, मांडू इच्छिते. अ, मी जर कुठे चुकले तर अ, त्यांनी हात वर करून ताई तुम्ही ते चुकलेला आहात असं आवर्जून माझी दुरुस्ती केली तरी मला खूप आवडेल. अ, प्रामुख्याने ॲनिमिया म्हणजे काय? ॲनिमिया म्हणजे थोडक्यात अ, रक्तामध्ये तांबड्या लाल रक्तशेई अ, रक्तपेशींचं कमी असणं, म्हणजेच हे हिमोग्लोबिन कमी असणं, या वैद्यकीय अवस्थेला, मेडिकल कंडिशनला ॲनिमिया असं म्हणतात. दुसरी गोष्ट, तुम्ही म्हणसाल ॲनिमिया तितका खरंच सिरियस आहे का? तर ज्या पेशंटमध्ये ॲनिमिया आढळून येतो म्हणजेच त्यांच्या हृदयाचं पंपिंग हे जोरात होतं. का होतं? तर तेवढी ऑक्सिजनची अ, सम- अ, समतोल असा त्या शरीरामध्ये राखण्यासाठी त्या हृदयाचं पंपिंग हे जास्त प्रमाणात होतं. त्या जास्त प्रमाणात झालेल्या हृदयामुळे हार्ट फेलियर पण होऊ शकतो, बरोबर आहे? त्याच्यामुळे हार्ट फेलियर पण होऊ शकतो. म्हणून ॲनिमिया तेवढाच धोक्याचा आहे. त्यामुळे त्याचं लवकर असं निदान होऊन त्याच्यावर उपचार करणं हे प्रामुख्याने खूप मोठी गरज आहे. तिसरी गोष्ट, ॲनिमिया जास्त महिलांमध्ये का पुरुषांमध्ये आढळून येते ह्याचं उत्तर मला तुमच्याकडून अपेक्षित आहे. का? त्याची तीन कारण आहेत. पहिलं तर त्याचं मेन्स्ट्रुएशन हे कारण आहे. मेन्स्ट्रुएशन म्हणजे जे ज्या महिला जेव्हापासून त्या वयात येतात आणि त्यांना ज्या महिन्याला मासिक पाळी येते त्याच्यामध्ये अ, जो आपला ब्लड लॉस होतो त्याच्यामध्ये आयर्नची रिक्वायरमेंट खूप कमी होते. त्याच्यामुळे अ, त्या अवस्थेमध्ये सुद्धा महिलांना हा ॲनिमिया जास्त आढळून येतो. दुसऱ्यांदा चाइल्ड बेरिंग स्टेजमध्ये म्हणजे जे गरोदरपण असेल आणि आपली जी डिलिव्हरी असते, प्रेग्नन्सी आणि डिलिव्हरी या दोन्ही कंडिशन्समध्ये बाळाचं संगोपन आणि पोषण नीट व्हावं म्हणून ॲनिमिया ह्या एजमधल्या महिलांना सुद्धा जास्त आढळून येतो. तिसरं म्हणजे आपलं डाएट. आपलं डाएट कसं आहे तर येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी आणि घरातल्यांचा करण्यामध्ये दिवस इतका आपला गुंतून जातो की आपल्याला अं, जे त्यांना चमचमीत खाऊ घालून काही शिळं पाकं राहिलेलं असेल त्याच्यावर आपल्याला जी पोट भरण्याची जी सवय असते, हे जे आपलं डाएट आहे हे कुठेतरी खूप चुकीचं आहे. अं, स्वतःकडे पण तेवढं लक्ष देऊन घरातल्यांना अं, प्रथम स्थानावर ठेवून आणि स्वतःला दुय्यम स्थानावर जे ठेवण्याची पद्धत आपल्याला अंगी लागलेली आहे कुठेतरी हे मोडीत काढत स्वतःच्या स्वास्थ्यावरती पण महिलांनी तेवढंच लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आणि चौथी गोष्ट ही झालं महिलांविषयी. आता गावकऱ्यांना म्हणजे सर्वसाधारण गावकऱ्यांना धरून ॲनिमिया का होतं हे मी जर सांगितलं तर तुम्हाला चकित वाटेल आणि ते खरं आहे का खोटं हे डॉक्टर मॅडम पण तुम्हाला सांगतील. जे आपण दैनंदिन जीवनात उठबस करतो, सगळ्यांच्या गाठीभेटी घेतो, त्यात जेवढ्या प्रमाणात चहा आणि कॉफी होती ना, त्या जास्त प्रमाणात झालेल्या चहा आणि कॉफीमुळे पण सर्वसाधारण नागरिकांमध्ये सुद्धा ॲनिमिया आढळून येतो, बरोबर आहे. त्यामुळे सगळ्यांनी जर मी दिलेल्या माहिती तेवढी उप उपभोगाची वाटली तर खरंच या गोष्टींचा बदल दैनंदिन जीवनामध्ये करून त्या पद्धतीने कार्यरत तुमचा थोडा बदल करून आणावा अशी मी मनापासून विनंती करेन. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतकं छान असा उपक्रम राबवत असताना जेव्हा सगळे गावकरी, पदाधिकारी, ग्रामस्थ एकत्रित येतात, त्याचबरोबर त्यांना उत्तम अशा डॉक्टरांची टीम लाभते, मेडिकल स्टाफ लागतो आणि आमच्या आशाताई लाभतात. त्यामुळे सगळ्यात आधी तुमच्या सगळ्यांचंच आणि या संपूर्ण टीमवर्कचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करते. आणि थोडं आशाताईंविषयी बोलायचं झालं तर मला आता ते फक्त नाव पटकन मी मगासपासून रिकॉल करते पण मला आठवत नाहीये. पण सैराट पिक्चर मधली हिरोईनचं नाव काय?
रिंकू राजगुरू.
रिंकू, राईट. तर त्या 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 पिक्चर मध्ये स्टार होतात आणि आशाताईंवरती फोकस असा खूप छान मराठी पिक्चर येतोय. तर तो नक्कीच तुम्ही जे कार्य करता आणि प्रामुख्याने तुम्ही जे कोविड काळात कार्य केलेलं आहे ते खूप उल्लेखनीय आणि त्या कार्यावरती उजेड पाडतानाच हा चित्रपट प्रदर्शित होतोय. त्यामुळे तुमचं काम फक्त आमच्यापर्यंत म्हणजे काय बोलताय, जे जे ह्या सेक्टर्समध्ये कायम कार्यरत आहेत त्यांना तर माहितीच आहे, पण आता ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचणार आहे. तर तुमच्या सगळ्यांचं सुद्धा खरंच खूप कौतुक आहे आणि पुन्हा एकदा उत्तम अशा उपक्रमाला मला आयोजित केल्याबद्दल मी सगळ्यांचेच मनपूर्वक आभार व्यक्त करते. धन्यवाद.